तशा पद्धतीचा म्हणजे काहीतरी एक म्हणतात ना आधुनिक असतं बघा की ते सगळ्याच गोष्टी घेतल्याने की आपल्याला आनंद मिळत नसतो. पण
म्हणजे काय तरसून तरसून घेतलेलं असते का?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली याच्यासाठी इथं
लंच ब्रेकला आलो होतो आणि वर्षाची खूप दिवसाची इच्छा आज पूर्ण होणार आहे. आणि <laughs> इच्छा आणि गरज, ओके, जे काय असेल ते.
इच्छा नाही, माझी गरज आहे ती. इच्छा वेगळ्या आणि गरजा वेगळ्या, दोन्ही खूप फरक आहे.
तर बघा, खूप दिवसापासून ते मला सपाटाच लावलेला होता, परंतु कसं ते शक्य होत नव्हतं. परंतु फायनली आहे ना, एक छानशी गोष्ट आम्ही घेतोय आणि ती कस्टमाइज केलेली आहे, तर ते आपल्याला बघायला जायचं आहे. तर स्टे ट्यून शेवटपर्यंत हा ब्लॉग हा शेवटपर्यंत बघा.
मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तर ती खूप, कारण
इकडे हे राडा बघू शकता, या राड्यासहित खूप सारे वाईट दिवस आमच्या बायकोनं काढलेले आहेत.
ऐच्छिक असतात ना काही गोष्टी ज्याच्यामध्ये आपण असं म्हणतो की हौस म्हणून घ्यायचे, पण तसं न करता मला गरज आहे त्या गोष्टीची, म्हणजे माझ्यासाठी ते मस्ट आहे अशी गोष्ट हवी होती.
आणि असं एवढं ऍडजस्टमेंट करते ती, आणि ती सगळे कपडे वगैरे व्यवस्थित ठेवायचे, daily तिला ते करावं लागायचं. त्याच्यामुळे आहे ना, त्या सगळ्या गोष्टीपासून सुटकारा मिळणार आहे, आणखी थोडासा वेळ हिला व्यवस्थित मिळणार आहे का नाही?
ऍक्च्युली काय झालंय माहिती का, आम्ही जुन्या घरी जिथे राहत होतो ना तर तिथे आम्हाला प्रॉपर सगळं फर्निचर होतं, त्यामुळे कधी गरज भासलीच नाही.
हो.
जसं कोल्हापूरमध्ये आलो तिथेच आम्ही राहत होतो, लांब जाण्यामध्येच भांड्याचं रॅक वगैरे सगळं तिकडेच होतं.
हम्म. हम्म.
मग असा विचार केला की इथे फर्निचर आहे तर कशाला गरजही नाही.
हम्म.
मग सामान घेऊन येताना आम्ही मोजकं आणलं होतं आणि त्याच्यामध्ये कपाट वगैरे अशा काही गोष्टी नव्हत्याच आणलेल्या, कारण ऑलरेडी होतं.
हम्म.
मग ते पसाऱ्यात पसाऱ्यात कुठे ठेवणार ना, असं होणार होतं.
हम्म. हा.
आणि इथे जेव्हा राहायला आलो तेव्हा आम्हाला फक्त एवढंच होतं की पटकन रूम चेंज करायचे, म्हणजे सगळ्या गोष्टीची अडचण तुम्हाला माहिती आहे आणि काय होत होतं काय नाही ते.
हा.
त्यामुळे मग आम्ही शिफ्ट होताना हा विचार केला होता की इथे फक्त ट्रॉल्याच आहेत, वरती स्टोरेज नाहीये किंवा कपडे ठेवण्यासाठी काय नाहीये, हे पण होतं. पण इथं बाकी गोष्टी कन्व्हिनियंट होत्या, त्यामुळे आम्ही पटकन डिसिजन घेतला आणि आलो.
हम्म.
आणि परत असं सतत जाणवायला की आता कपडे ठेवायचे कुठे, आणि घ्यायचं म्हटलं तर ते खूप जास्त कॉस्टली जात होतं.
हा.
त्यासाठी आम्ही काही दिवसांपासून मागच्या सेव्हिंग करत होतो की एकदाच आपण मोठी कोणती गोष्ट घ्यायची म्हटलं की लगेच नाही घेऊ शकत, कारण सगळा विचार करावा लागतो बजेटचा वगैरे सगळ्या गोष्टीचा.
आणि हो. हा, आणि आपण जे काही रेडीमेड घ्यायला जात होतो ना, त्यात पाहिजे तसं आपल्याला मिळत नव्हतं, त्यामुळं.
हा, तर त्यासाठी आज आम्ही जाणार आहोत. आता मी तयार झाली आहे, फक्त केस वगैरे विंचरून घेते, घरातलं सगळं आवरलंय, क्लास पण झालाय आणि क्लासमुळे पण आमचं ते पुढे लोटलं होतं, खरं करायला टाकलं, तयार झालं.
हा. हा.
पिलूची मध्ये बडबड असते, थोडंसं समजून घ्या. आणि या सगळ्या गोष्टीमुळे थोडा उशीर झाला, पण कसं झालंय काय नाही या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. मगाशी बोलत असताना ना अचानक बंद करावं लागलं, त्याचं कारणही तसंच होतं, मॅडमनी खूप सारं मेसअप करून ठेवलं होतं, सो त्यामुळे कंटिन्यू नाही करता आलं मला.
आता सगळे आवरावर झाली आहे आणि आता आम्ही निघालोय. ॲक्च्युअल कपाट जे आम्ही बनवायला टाकलेलं होतं ना wardrobe, तर ते कसं आहे तेही बघून यायचं आहे. आणि जर छान असेल तर मग लागलीच हे घेऊन येतील. आम्ही सांगितलं तसंच त्यांनी केलंय का काय, ते म्हटले की तुम्हाला काही बदल सुचवायचे असतील किंवा काय तर बघा, तुम्ही सांगितलं तसं बनवलंय, पण तरी सुद्धा एकदा येऊन बघून जावा. सो आता हा यांचा जेवणाचा वेळ आहे, पटकन जेवण आटोपलंय आणि आता तिकडे जाऊन येतो, बघतो कसं काय केलं ते, आणि चेंजेस असतील तर त्यांना सजेस्ट करू, मग उद्या येईल, नसेल तर मग आजच घेऊन येऊ असं चाललंय.
हो.
पण आत्ता त्यांना होणार नाही, परत डिरेक्टली रात्री आला वगैरे असं काय तर ते मॅनेज करतील, कसं ते त्यांचं ते ठरवतील.
हो, कारण मला परत लगेच ड्युटीला जायचं
आता श्री पण झोपलाय, शाळेतून आलाय आणि आज खूप छान प्रोजेक्ट केलाय त्यांनी. सो आता थकून भागून झोपलाय जेवण करून, आणि हिला घेऊन जाऊ की नाही कन्फ्युजनच आहे, तर बघू कसं काय होतं ते, कारण तिला तयार मी त्याच अकॉर्डिंग केलं होतं, पण तिने सगळं ते खराब करून टाकलं, त्यामुळे आता साधा ड्रेस घातलाय आणि आहे असंच निघालो.
आणि घेऊन जाऊया.
तुम्ही समजू शकता घरात लहान मुलं असली की या सगळ्या गोष्टी असतातच. खूप मोठी गोष्ट आहे की तुम्ही एवढं प्रेम देताय, मीच कमी पडते कुठेतरी, त्याचं कारण वगैरे पुढे मी सांगेन. आता ह्यांना उशीर होतो त्यामुळे मला तिकडे जाणं गरजेचं आहे. तर चला आता निघूया आपण. आता तुम्ही घरी बसा, आम्ही दोघी जणी मायलेकी जाऊन फिरून येतो, छानपैकी पाणीपुरी वगैरे खाऊन येतो, त्यानंतर छान छान शॉपिंग करून येतो.
मॅडम. ओ हो का? कुठे चाललीस?
आम्ही फुल जातोय शॉपिंगला. बाय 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 कर बाबाला, बाय बाय कर.
आम्हाला पण न्या की.
हाय, आम्हाला हे पण हाय आणि बायला पण हाय.
हाय. ए पिल्लू थांब, तू थांब थांब जरा, जरा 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 जरा.
हो हो,
छान मारू.
फ्लाइंग किशी देता येते का बाबू तुला?
हा या.
वा वा, चलो. शिवम फर्निचर मॉलमध्ये आलोय आणि या अगोदर मी इथनं खूप सारं साहित्य घेतलेलं आहे. माझं ते काय कपडे वाळत घालायचं रॅक वगैरे, तर सो बघूया आता कसं बनवलंय ते, कारण आम्ही डिझाईन दिली होती त्यांना त्या अकॉर्डिंग, आणि एकतर शिफ्टिंगच्या दृष्टिकोनातून बनवायला सांगितलं, कारण कसं उद्या जाऊन इथूनच खुर्ची पण घेतलेली.
हम्म. हा हो, सेम. तर फायनली बघू शकता, वेट is over आणि अशी डिझाईन आहे बघू शकता. हे रेग्युलरपेक्षा थोडंसं कस्टमाइज करून आपण घेतलेलं आहे.
हाईट सिक्स फीट आहे का
हो.
ननू?
आणि कलर आहे ना, ही वर्षाला असं ते जगजग नको होतं, त्याच्यामुळे हे थोडंसं वेगळं आपण चॉईस केलेलं आहे.
ॲक्च्युली नाव माझं आहे, हा कलर चॉईस पूर्ण त्यांचे. मी फक्त ना त्यांना सांगितलं होतं की कपडे आणि साहित्य ठेवायला थोडीशी जागा असावी.
हा होय का? हा, हे ज्वेलरी वगैरे काय असेल ना ते.
आर्टिफिशियल ज्वेलरी, आमच्याकडे ज्वेलरीच नाही आणि जेवढी आहे तेवढी का सगळी लॉकरलाच असते.
आर्टिफिशियल आपल्याकडे नाही ज्वेलरी तसं. हा, आणि ते खाली सेक्शन वगैरे आपण याला हे लागतील ना आपल्याला, काय म्हणतात त्याला, ऑर्गनायझर?
त्याला डिफरंट ठिकाणी ठेवावं लागेल का?
नाही नाही नाही, सरळ जोडूनच बसते हे.
असं अखंड का घेतलं नाही?
अखंड मग आपल्या रूम मध्ये जाणार पण नाही, ते शिफ्ट करता येणार नाही.
दोन वेगळे घेतले.
हा, असं आहे. आता हा भाग तिथं हँगरचे पण आपण हँगर पण लावू शकतो.
मला ॲक्च्युली मी ना व्हाईट कलर सांगितला होता. मला व्हाईट का म्हणजे एक तर स्पेशियस वाटतं आणि घराचा कलर पण पांढराच आहे. पण हे म्हटलं की नाही, तो व्हाईटला व्हाईट नकोच, मी सांगतो माझ्या चॉईसचा, आणि त्यांनी त्यांच्या चॉईसने बनवून घेतलाय.
हम्म. हा, मला थोडं हम्म.
आम्ही इथनं या अगोदर पण ना चेअर वगैरे घेऊन गेलोय,
हो, हे वाईट दिसतं की असं आपण हे जर केलं ना, बघ ना.
बाहेरल्या बाजून ओपन होतं.
हा हा हा
म्हणजे आपण ते कस्टमाइज करून घेतलं
हा
हां, हे ते कस्टमाइज केलेलं आहे.
ना. अगोदरचं होतं ते तुम्ही जनरलच होतं.
एवढा आतमध्ये कोण तुम्हाला इंटेरियरमध्ये करून देणार नाही, फक्त या पद्धतीनं ओपन मध्ये देणार
हा
हा असंच,
असं. हां, हे आपण
हो
पण ते आपल्याला स्टोरेजसाठी लागणारच होतं.
हे स्टोरेजसाठी केलेलं आहे, चांगलं आहे. आणि आपण हिंजेस पण याला आतल्या बाजूला पाच हिंजेस टाकले आहेत.
हा
जनरली चार हिंजेस येते, त्याला पाच हिंजेस टाकलेले आहेत. त्यामुळे दरवाजाला पण मजबूती भेटते, हलणार नाही, लूज होणार नाही.
हा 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 म्हणजे ते दरवाजा अ, हे होणार नाही, लूज होणार नाही.
आणि आपलं कसं शिफ्टिंग मध्ये वगैरे थोडं प्रॉब्लेम होत.
हां, ते हे कपाट मी घेऊन जातो म्हणतो होता मला.
हा
नाही म्हणलं ते ऑर्डर म्हणलं बनवून आणले,
<laughs>
हा
उगाच म्हणलं ते साहेब आणि मॅडम आहे.
नाही, खरं आहे.
झालं, फक्त तेवढं मला ते दुरुस्ती करून द्या.
नाही नाही, ते करून देतो, काय अडचण नाही.
हा
ते घरात ठेवल्यानंतर चांगलंच ना साहेब,
आणि मला
हा, बरोबर, ते भिंतीला एकदम व्यवस्थित दिसणार.
भिंतीला बरोबर ते मॅच होणार.
चला, आम्हाला पाहिजे असं मस्त बनवून दिलं त्यांनी आणि आम्ही जी डिझाईन प्लॅन केली होती तशा अकॉर्डिंग ते व्यवस्थित झालेलं आहे.
हा हा
मला हे खूप जास्त आवडलं, कारण ना ह्याचा खूप इश्यू झाला असता मला परत मग ते बँगल्स कुठे ठेवा. आहे ड्रेसिंग टेबल घरी, पण तरीसुद्धा एक्स्ट्राचं शूटचं वगैरे माझं थोडं जास्त प्रोडक्ट्स ते असतात, मग स्टोरेज जितकं जास्त तेवढं बरं.
सेक्शन असलेले हा.
त्यामुळे मग मला हे बरं पडतंय आता आणि छान केलंय. सो thank you दादा. आणि ॲड्रेस वगैरे सांगा आपल्या ऑडियन्सला, जर कोल्हापुरातले असतील तर व्हिजिट पण करतील.
<laughs>
आपलं हे पुईखडी वाशी नाक्याला आहे शिवम फर्निचर मॉल म्हणून.
अच्छा,
तिथं आपलं बऱ्यापैकी जवळपास नव्वद टक्के प्रोडक्शन हे आपलं स्वतःचंच आहे. तुम्हाला वुडनमध्ये, पार्टिकलमध्ये, प्लायवूडमध्ये, फुल कुशनमध्ये, ज्या काही मटेरियलमध्ये पाहिजे असेल ते पूर्ण ऑल ओव्हर कस्टमाइज तुमच्या साईजनुसार किंवा आपल्याकडे रेडीमेडमध्ये पण आहे. तुम्हाला क मटेरियलला वॉरंटी वगैरे जे काय असेल त्याचं. सोफे वगैरे तुम्ही बघितले तर डायनिंग आहेत, wardrobe आहेत, टी व्ही युनिट आहेत, फुल कुशन सोफे आहेत, टिपॉय, देवारे वगैरे आहेत. काय अडचण नाही,
ऑल सगळं फर्निचर आहे, त्यामुळे सगळंच
हम्म.
नक्की या.
मिळतं.
आणि अजून एक दिवाळीनिमित्त नीलकमलच्या मॅट्रेसवर पंचवीस टक्के फ्लॅट डिस्काउंट आहे.
हा, छान आहे.
तुम्हाला नीलकमलचे वगैरे एकदम कमी रेटमध्ये आहेत आणि एकदम स्पाईन किंवा ऑर्थोमधले मॅट्रेस आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि फ्लॅट पंचवीस टक्के डिस्काउंट आहे एम आर पीवर. मॅट
आणि मॅडमचा रेफरन्स घेऊन आला तर आणखी थोडंफार डि डिस्काउंट मिळेल.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. अगोदर पण येऊन गेलेले आहेत, इथून पुढे पण या. काय नाही, मटेरियल तुम्हाला चांगलं
हा, नक्कीच.
आणि हे प्रमोशन वगैरे नाहीये, मला क्वालिटी चांगली वाटली म्हणून मी फक्त सांगते, कारण मी या अगोदर पण इथनं बऱ्याच गोष्टी नेल्यात.
भेटणार.
आवडलं नाही तर सांगू शकतो, असं बनवून द्या तसं ते बनवून पण देतात, व्यवस्थित रिझनेबल देतात, कारण मॅन्युफॅक्चरिंग त्यांचंच आहे.
हा हा.
मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचं आणि आपण इथं लोकलला व्यवसाय करतो, त्यामुळं काही प्रॉब्लेम आले काय आले तर आम्हाला फोन केला तर आम्ही सॉल्व्ह करतोय.
होय,
आता तुम्हाला सर्व्हिस पण चांगली भेटणार, त्यामुळे बिंदास्त या, खरेदी करून जावा.
आणि दिवाळीसाठीच्या ऑफर्सचा पण लाभ घ्या.
छान आहे देवारे, एक नंबर.
हम्म.
श्री, काय करतोयस त्या रबरचं तू?
हम्म. काही नाही, जादू दाखवू का?
दाखव ना.
हे बघ, हे इथं आहे का नाही?
हम्म
आता इथं आणू का?
हम्म अरे असं कसं?
हे बघ, आपण इथं लावलं, याला स्ट्रेच करायचं.
हम्म हम्म
असं केलं की इथं अडकवायचं, मग परत इथून असं निघणार आणि इथंच फक्त ही सपोर्ट आहे ना.
हम्म हम्म.
थंबचा असता तर थंबकडे आलं असतं. इथं आणायचं आहे ना, म्हणून इथं असं इथं अडकवायचं आणि बोट मध्ये घ्यायचं आणि असं दाखवायचं. आणि
काल जो ब्लॉग तुम्ही पाहिला त्याच्यामध्ये मी शेअर केलं होतं की आम्ही कपाट बघायला गेलोय, कस्टमाइज करून ते घेतलंय, सगळी तयारी झाली, फक्त यांना वेळ नव्हता ते घरी घेऊन येण्यासाठी. सो त्यांचा कॉल आलाय की ते येत आहेत ते घेऊन. सो खूप आनंदी आहे मी. फायनली हा जो सगळा पसारा आहे तो आता माझा व्यवस्थित कपाटामध्ये बसणार आहे, म्हणजे कपडे व्यवस्थित सगळे छान ठेवले जातील. कपडे चांगले असून सुद्धा बऱ्याचदा ते ठेवायला काही नसल्यामुळे खूपच मेसअप होत होतं. सो आता ते टेन्शन माझं मिटणार आहे. मला चहा ठेवायला सांगितलं त्यांनी, कारण थोडंसं ते हेवी आहे तर त्यांचे मित्र आणि ते सगळेजण घेऊन येत आहेत. सो सगळ्यांसाठी चहा टाकते मी. नेहमी आमचा तिघांचा असतो, पण आज पटकन आता बाकीच्या सगळ्यांसाठीचा चहा बनवते. आणि चला कसं काय असेल काय नाही ते पण पुढे शेअर करते. So I am so happy, खूप खुश आहे मी.
काय मुहूर्त एकदाच कपाटाला.
शेवटी शेवटी लागलं मुहूर्त, किती दिवस झालं बाई.
मग मी आले तसं रोजच एकदा तरी म्हणती, तेव्हापासून ही गोतमी आहे ती एकदाची झाली मनासारखी.
<laughs> होय, आता येईल. आपल्यात कपाट आणायचंय, माझ्या बाळाचे कपडे ठेवायला पाहिजे का दादा? तर तर
मी कपडे.
मी खिडकीतून बघितलं कपाट आलं.
तुम्ही श्रीची एक्साइटमेंट पाहिलीच असेल, किती जास्त एक्सायटेड आहे तो. दहा वेळा तरी खाली जायचं वर यायचं झालंय त्याचं आत्तापर्यंत. शांभवीला अजून तेवढं काही समजत नाही, त्यामुळे ती शांत आहे, तिचं तिचं खेळतीये. आता श्रीचं साहजिक आहे, पण माझ्या चेहऱ्यावर बघा किती ग्लो आलाय आणि आपल्या मनासारख्या काही गोष्टी झाल्या ना त्या आपसूक आपल्या चेहऱ्यावरती दिसून येतात. त्या खरं तर खूप खुश आहे मी, कारण खूप दिवसांपासून इथं राहायला आल्याच्या दुसऱ्या दिवसापासून चाललं होतं माझं की मला कपाट घ्यायचंय, कपडे कुठे ठेवणार वगैरे. सो फायनली ते आले. दोनदा आला, दोनदा परत गेला. <laughs> त्याचं असं चाललंय की कधी जाऊन कसं बघू आणि काय करू. आणि लहान मुलांमध्ये ते एक्साइटमेंट असते, आपल्याला सुद्धा असतेच. त्यात स्पेशली आता पिल्लूचं पण चाललंय का, खाली उतरू दे म्हणते ना. चहा उकळतोय, उतू जायचं. आजी, आता सध्या ना आमचं हे मोस्ट फेवरेट सॉन्ग आहे. याच्यावरती आम्ही इतक्या उड्या मारतो, एवढा छान छान डान्स करतो की विचारायलाच नको. म्हणजे जसं वाटतंय तसं चालू असतं आमचं डुलायला. आणि मी किती जरी थकलेली असले ना आणि तिच्याकडं बघितलं, तिचं हे निरागस हसणं बघितलं ना, सगळं दुःख सगळा त्रास विसरायला होतो.
कपाट नाही आलं,
नाही मग
झाड आणले.
गप,
काय झाड कशाच आहे?
आपलं तर कपाट येणार होतं ना, फसवू नकोस हा प्लीज. खरं सांग.
लय गपाटी आजीचं काय
झाड
मायक्रोग्रेन्स आणले नर्सरीमधून.
काय कपाट नर्सरीत होत झाड
नर्सरीत मायक्रोग्रेन्स कसे असतात?
काय. फायनली कपाट आलेला आहे, आतमध्ये ठेवतायत आणि दाखवते मी जरा वेळाने तुम्हाला.
आले का पटात तुम्ही?
ओहो. आणि हा छोटूसा जो आहे तो छोटा श्री, म्हणजे अगेन त्याचं नाव श्रीच आहे आणि तो त्याच्या बाबासोबत आला आहे. इथं कपाट वगैरे आता ते सगळं सेट करतायत मिळून. आणि मी इकडे चहा बनवला आहे तोपर्यंत. तर आता थोड्या वेळात म्हणजे हे सगळं लावलं की श्री नेऊन देईल तो पाणी वगैरे. आजकाल सगळ्या गोष्टी नेऊन देतो, मला खूप म्हणजे त्याची मदत होते अशा गोष्टींमध्ये. त्यानंतर मग हे मित्र मित्र इकडे बसले तिघंजणं गप्पा मारत आणि मग चहा घेऊन गेले हे. थोडा वेळ त्यांनी छान गप्पा वगैरे मारल्या मिळून आणि नंतर आईची सुद्धा विचारपूस केली. त्याला द्या ना.
पोट देतो तिकडे.
छान आहे. काय आहे काय आहे?
हुशार आहे ती आता.
<laughs>
म्हणजे दोन दिवसाचा फरक आहे. यांना पण मुलगी झाली, त्यांना पण झाली.
<laughs>
फायनली आलेला आहे आपलं नवीन कपाट.
हो.
खूप आनंद झालाय मला, तुम्हाला सांगू ना, म्हणजे अगदी माझा नवीन मोबाईल मी घेतला होता ना तेव्हाच असं वाटलं होतं की चला आता खूप छान क्वालिटीचे व्हिडिओज मी आपल्या ऑडियन्स सोबत शेअर करेन. तशा पद्धतीचा म्हणजे काहीतरी एक म्हणतात ना आधुनिक असतं बघा की ते सगळ्याच गोष्टी घेतल्याने की आपल्याला आनंद मिळत नसतो. पण
म्हणजे काय तरसून तरसून घेतलेलं असते का?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली ह्याच्यासाठी इथं राहायला आल्यापासून मी एव्हरी सिंगल डे म्हणत होते की अहो कपाट घेऊया की घेऊया की.
<laughs> कारण आहे ना ते मावशी क्लीन करत असताना नेहमी उच आहे ते उचलावं लागायचं.
माझं दररोजचं काम हे बघा हे होतं डेलीच.
हे हे बघा, हे बघा इकडे.
हे एक म्हणजे बॅगवर हे कपडे ठेवलेले आहेत मी.
हो.
असं झालं होतं ना की
नको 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 बाळा.
आणि असं झालं होतं ना मला म्हणजे दररोज cleaning ला यायच्या त्या आणि मग इथलं क्लीन करायचं म्हटलं की हे सगळं उचलायचं, परत ठेवायचं वरती बेडवरती, मग हे क्लीन झालं सुकलं की परत इथलं उचलायचं इकडे ठेवायचं.
ठेवायचं. हो, पोचा मारला की बरं.
हे माझं दररोजचं, ह्याच रूम मधलं नाही त्या पण रूम मधलं, कारण कपडे खूप सारे आहेत आणि शूटिंगला कपडे खूप लागतात.
हा.
कारण ब्रँडचं बऱ्याचदा असं असतं की दुसऱ्या नवीन ड्रेसवरती तुम्ही शूट करा वगैरे, आणि त्यामुळे मला इतकं हे व्हायचं. आणि इतके छान छान लेहंगे वगैरे मला आलेले होते कोलॅबला मागच्या एक वर्षापूर्वीचे, ते असेच पडून होते, साड्या वगैरे काय त्यांची दुर्दशा काय सांगू तुम्हाला. त्यामुळे ना आता माझा खूप मोठा प्रश्न मिटलेला आहे. आणि इथे हे कस्टमाइज करून घेतलं आपण, कारण का म्हणजे काही महत्वाच्या गोष्टी वगैरे ठेवता येतील, डॉक्युमेंट्स वगैरे असतात आपले, तर ते व्यवस्थित राहणं सुद्धा गरजेचं आहे.
हा. हो, स्त्रीचा युनिफॉर्म वगैरे इथं आपण हँगरला लावू शकतोय.
त्यासाठी आता ठेवताना हो आता काय झालं माहिती का की आणखी आम्ही ह्याची जागा डिसाईड केली नाही, तुर्तास इथं हे केलं आणि लाईट हाईड होते खरं तर बेडवरती अंधार येतोय.
हो. हो.
सो आम्ही असा विचार करतोय की हे तिकडे शिफ्ट करू, पण जरा वेळ घेऊन आजच आणलंय. सो खूप छान वाटतंय.
हा.
आणि कुठलीही नवीन गोष्ट आपल्या घरात आली ना की याची पूजा करणं वगैरे, तर काही जणांसाठी हा अंधश्रद्धा किंवा काही असा प्रकार असू शकतो, पण मला असं वाटतं की आपल्या घरात ज्या काही रूढी चालत आलेल्या आहेत, रिच्युअल्स आहेत, ते आपण फॉलो केले पाहिजेत. तर एक पटकन मी पूजा करते आणि मग आपण याचा श्री गणेशा करूया, कारण का त्यात कपडे वगैरे ठेवायचे आता अगोदर ते करते.
आणि लय काम वाचणार आहे आता.
हा, आणि काही जणांसाठी ही खूप साधी आणि छोटी गोष्ट असू शकते की काय wardrobe तर आहे एवढं काय त्याचं, पण मला माहिती आहे की मी काय सोसले. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टीत खरं तर खूप आनंद देऊन जातात, आणि स्पेशली जेव्हा त्या अपकमाईतून केलेल्या असतात, स्वकमाईतून घेतलेल्या असतात, त्याची किंमत खूप वेगळी असते.
हम्म.
कारण का खूप जणांना लग्नात मिळतात कपाट, आहेरामध्ये काय म्हणतात त्याला की रुखवत वगैरे, त्याच्यामध्ये आई वडिलांच्या याच्यावरती, पण ते त्यांच्या कष्टाचं झालं, त्यात आपल्या कष्टाचं असं काहीच नसतं ना.
रुखवत, हा. हा.
किंवा मग बऱ्याच जणांना सगळं रेडीमेड असतं, असं म्हणजे घर आपले शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करायचा, कष्ट थोडं जास्त पडतं, त्रासही थोडा जास्त होतो, पण सेफर साईड असते.
आणि
पटकन आता मी पूजा करून घेते. आणि हे आम्ही वेगवेगळं का घेतल्याचं एक रिझन सांगते. एकतर आपल्याला शिफ्ट होताना इथून कुठे जायचं असेल तर त्यावेळी सुद्धा हे उचलायला सोपं.
एक मिनिट हा. एक एक मिनिट.
कसं वाटायला कपाट
लय भारी आणि घर भरून.
है ना, कलर आवडला तोच तो ना, आहे का नाही?
होय, लय छान. होय, कलर तर कुठल्या बी घरात सूट होता येईल. होय, मस्त.
<laughs> ये चल औक्षण करतो.
हा.
आणि सुदैवाने आई इथं असल्यामुळे या सगळ्याचा पहिला मान मी तिलाच देते आणि तो तिचा अधिकारही आहे, कारण तिने मला जन्म देण्याचं ठरवलं म्हणून मी ही सगळी सुखं उपभोगू शकते, तुमच्यासोबत शेअर करू शकते. सो हा मान कायम तिचाच असेल, यात काहीच वाद नाही. आणि तुम्ही सगळे माझ्या दुःखापासून सुखापर्यंतच्या स्टोरीचे साक्षीदार आहात. स्ट्रगल माझं तुम्ही सुरुवातीचंही ऐकलेलं आहे, त्यामुळे मला तुमच्यासोबत हे शेअर करताना मनस्वी आनंद होतोय. आणि इथे दिसत असेल तुम्हाला शांभवीचं काय आगाऊपणा चालला, इतकी आगाऊ झाली ना ती. आणि तिची हाईट जास्त असल्यामुळे किचन काउंटर सहज तिच्या हाताला येतो, वरती काहीही अलीकडे जर ठेवलं तर ती बरोबर ओढून घेते आणि सतत इथेच तिला फिरायचं असतं, त्यामुळे वरती ठेवायला तिथे काहीच जमत नाही. काउंटरवर ठेवलं म्हटलं की ते पायावरती तरी पाडून घेतेच, त्यामुळे सतत लक्ष द्यावं लागतं. मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.